कार्तिक खंडाळे खून प्रकरणी अघोरी बाबाला चौकशीसाठी घेतले ताब्यात. आरण येथील कार्तिक खंडाळे याचा खून त्याचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे याने केल्याचे तपासात निष्पन्न झाले असल्याचे सांगितले असले तरी आज विविध संघटनांनी व मोडनिंब आरण परिसरातील नागरिकांनी अघोरी बाबावरती कारवाई करण्याची मागणी केली होती. या घटनेचा संबंध त्याच्याशी असल्याने अनेकातून चर्चा केले जात होते. मात्र त्या अनुषंगाने टेंभुर्णी पोलिसांनी अघोरी बाबांना आज टेंभुर्णी पोलीस ठाण्यात आणून तपासाची चक्रे फिरवली आहेत. याबाबत काय निष्पन्न झाले आहे हे मात्र अद्याप जरी समजू शकले नसले तरी तो पंधरा दिवस कोठे होता, काय होता, त्याच्या हालचाली काय चालू होत्या या सर्व गोष्टीची पोलिसांनी अपडेट घेतल्याचे समजते. तसेच अघोरी बाबाचा संबंध आहे की नाही हे मात्र अद्याप जरी कळले नसले तरी त्या भागातील नागरिकांनी त्याच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे उद्या अंधश्रद्धेच्या नावाखाली तो सर्वसामान्य नागरिकांना फसवून फसवणूक करत असल्याचे, अघोरी बाबा करत असल्याचे स्मशानभूमीमधील व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यामुळे कार्तिक खंडाळे खून प्रकरणी त्याचा हात असल्याचा त्या भागातील नागरिक व कुटुंबातील लोकांच्यावरती त्याच्यावरती संशय आहे. त्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच त्याचे शिष्य गेले दोन दिवसाखाली एक महिला सहित नऊ जणांची चौकशी करून सोडून दिल्याचे समजते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.